पश्चिम विदर्भ आणि लगतच्या मध्य महाराष्ट्रावर वादळ सक्रिय आहे. सोबतच चक्राकार वारे वाहत आहेत. हे डिप्रेशन पश्चिमकडे सरकत असून 30 तारखेला ते कमी दाबाचे क्षेत्राच्या स्वरूपात अरबी समुद्रात पोहोचण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भ ते मध्यवर्ती बंगालच्या उपसागरात अशी कमी दाबाची द्रोणीय स्थिती आहे. एक नवीन चक्राकार वारे पूर्व बंगालच्या उपसागरात निर्माण होऊन 1 ऑक्टोबरला त्याचे रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 2 आणि 3 तारखेला विदर्भात मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. अंदाजे 28 सप्टेंबर पश्चिम विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पूर्व विदर्भात बरेच ठिकाणी पाऊस 30 सप्टेंबर, 1-2 ऑक्टोबर विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता. 3-4 ऑक्टोबर विदर्भात सार्वत्रिक पावसाची शक्यता. कमी जास्त प्रमाणात ऑक्टोबरचा पहिल्या आठवड्यात विदर्भात मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता आहे.